हे थाटात माटात आणि रुबाबात करून तयारी सारी, सपान उरात घेऊन मनाची आभाळी नवी भरारी. शासन महिमा भन्नाट योजना आली हो आमच्या दारी. लय भारी.
आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की कालच मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लाडकी बहीण योजनेचा आम्ही शुभारंभ केला आणि शुभारंभानंतरचा पहिला कार्यक्रम स्वराज्याच्या राजधानीमध्ये साताऱ्यामध्ये होतो आहे आणि 50,000च्या वर आमच्या माता भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत.
हक्काचे रुपये उरणार, दिवस महिना हसत खेळत सरणार. उरली सुरली काळजी सरली झाली हो किमया न्यारी. लाडकी बहीण खंबीरपणान जगात ठरेल भारी. शासन महिमा भन्नाट योजना आली हो
ज्याच्या मागे ताई त्याला कोणी मारू शकत नाही.
लय भारी, लय भारी, लय भारी, लय भारी.